21 नोव्हेंबर 2021 हा दिवस जसा साधारण जातो तसाच होता, पण काहीसा स्पेशल पण होता. काही दिवसापासून एका क्रिएटरला फॉलो करत होते आणि तिचे व्लॉग्स मला खूप आवडायचे आणि त्यानंतर मग मी ठरवलं की ही जे करते तसं आपण ट्राय करायला काय हरकत आहे. त्यानंतर मग यूट्यूबवर सर्च केलं की चॅनल ओपन कसं करायचं आणि त्या त्या प्रोसेसनुसार मग चॅनल ID open केली, नवी ID create केली. आणि आता ID तर ओपन झाली, पण नाव काय द्यायचं? आणि अचानक विचार करता करता Prerna's Corner असं सहज टाईप केलं आणि ते मनाला भावलं आणि मग आता हेच नाव आपल्या चॅनलचं ठेवूया असं ठरवलं. त्यानंतर मग प्रवास पुढे सुरू झाला. ऑब्व्हियस आहे, नवीन नवीन होतं तसं मला इंटरेस्ट होता. खूप उत्सुकतेने मी व्लॉग्स शूट करत होते. तेव्हा माझ्याकडे कुठलाही स्टँड वगैरे नव्हता. डब्यावर ठेवून किंवा कुठेतरी ठेवून डेली व्लॉगिंग सुरू केली मी. मला जे काही थोडंफार येत होतं तो स्वयंपाक शेअर केला, कारण गावाकडची लाईफ कशी असते हे मला थोडक्यात दाखवायचं होतं. हळूहळू व्लॉग्स कमी झाले, म्हणजे डेली मी 3 व्लॉग टाकायचेच. त्यानंतर मग हळूहळू क्रिटिसाइज करायला लागली काही लोकं, काही फॅमिलीतलीच होती, काही कुठली काही कुठली. त्यानंतर मग कुठेतरी मन ढासळायचं आणि मी मागे पडायची. मग मी व्लॉग्स टाकणं बंद करायची. त्यानंतर पुन्हा विचार करायची की लोकं तर काय बोलतच राहणार, परत टाकायची व्लॉग्स आणि त्यानंतर परत बंद व्हायचं. असं माझं सतत चालू होतं. पण हां, थांबले कधीच नव्हते, चॅनल कधीच डेड होऊ दिलं नव्हतं. फक्त व्लॉग्स बंद असायचे, पण माझे रेसिपीजचे जे पण काही व्हिडिओज असायचे ते मी शॉर्ट्स थ्रू डेली अपलोड करत होते. असंच दिवसामागून दिवस जात होते आणि अचानक मला ॲड आली फोनवर माझ्या की असं असं जॉब इंटरव्ह्यू आहे. तर मग मी त्या जॉबला जाऊन, म्हणजे तिथे जाऊन इंटरव्ह्यू दिला आणि तिथे सिलेक्शन झालं आणि त्यानंतर मी त्या नोकरीला लागले. आता आयुष्य जसं सरळ राहतं कायम, तसं कायम कायम तर राहू शकत नाही. जसं जसं जॉब सुरू केला तसं तसं यूट्यूब मागे पडत गेलं. प्रयत्न पण केला की काही काही ना काही टाकूयात, पण ते सक्सेस झालंच नाही कधी. जॉबची जबाबदारी, घरी येऊन घरची जबाबदारी, हे सगळं काही करणं मला थोडंसं जीवावर जात होतं. त्यानंतर व्हिडिओची एडिटिंग करणं माझ्याने पॉसिबलच होत नव्हतं. त्यामुळे मग मी काही वेळ गॅप देऊया असं म्हटलं, पण तो काही वेळेचा गॅप इतका मोठा होईल हे मला कधीच वाटलं नव्हतं. आणि खरं सांगू तर हाच माझा आयुष्यातला वर्स्ट निर्णय होता. एका सबस्क्रायबरपासून जेव्हा 50 सबस्क्रायबर झाले, 100 झाले, 300 झाले, 400 झाले, हा टप्पा मी जेव्हा गाठत होते ना, तेव्हा जो आनंद मला मिळत होता तो आनंद मी कुठेतरी विसरले होते की एक एक सबस्क्रायबरसाठी मी किती किती वाट बघितली होती आणि मला तो आनंद किती व्हायचा. जेव्हा व्ह्यूज वाढायचे, एखाद्या शॉर्ट्सला जर 7,000 8,000 जरी व्ह्यूज गेले ना तरी मला खूप आनंद व्हायचा, कारण काही का असेना आपल्याला तेवढं ॲप्रिसिएशन मिळत होतं व्ह्यूजच्या थ्रू का असेना. आणि तेच मी विसरून चॅनलला अक्षरशः बंद केलं होतं. आणि आज अशी वेळ आहे की चॅनल पूर्णपणे डेड झालं.
अर्थात तेव्हाही काही खूप मोठं चॅनल नव्हतं, पण तेव्हा एक बेसिक ऑडियन्स तरी जमवला होता. मी हे सगळं यामुळे सांगते की मला स्वतःचं मन मोकळं करायचं आहे. मला माहिती नाही आहे की आत्ता हा व्लॉग मी जेव्हा पोस्ट केलेला आहे तेव्हा किती जण हा व्लॉग बघतील. मला तर वाटतं 50च्या पुढे जाणारही नाही कदाचित संख्या, कारण हो, ती घोडचूक मी स्वतः केली आहे माझा चॅनल डेड करून. ॲक्टिव्ह चॅनल असताना मी त्याच्याकडे पाठ फिरवली तर ऑब्व्हियस आहे मला आता हे भोगावंच लागेल. पण मी प्रयत्न करेन की हे चॅनल परत ॲक्टिव्ह व्हावं, कारण मला आता हे कळलं आहे की स्वतःचं ते स्वतःचंच असतं. आणि हो, तुम्ही म्हणाल की या व्हॉइस ओव्हर जेव्हा मी करते तेव्हा हे स्क्रीनवर काय चालू आहे, पण कसं आहे ना, आज मला माझं मन मोकळं करायचं होतं आणि त्यामुळे मला काही ना काही शूट करायचं होतं. आणि अर्थात डेली व्लॉगिंग म्हटल्यावर मी दुसरं काय दाखवणार होते, कुठली प्री प्लॅनिंग नव्हती, पण हां, मन मोकळं करायचं होतं म्हणून मी जे होतं ते शूट केलं. आणि अर्थातच दिवसभर आपण जे कामं करतो त्याला कमी तरी का लेखावं. मला त्या नोकरीने एक गोष्ट तर शिकवली, आपण कितीही एफर्ट्स लावले तरी आपली किंमत मात्र शून्य असते. आपण नसताना रिप्लेसमेंट असते कुठल्याही नोकरीत, त्यामुळे त्यांना आपली फारशी गरज नसते. तेच जेव्हा आपण आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो तर कोणाची धमकही नसते आपल्याला त्या जागेवरून उठवून दाखवायची. आणि हेच कारण आहे जे माझ्या मनाला, काळजाला रुतलं आणि मी ठरवलं की नाही, आता स्वतःचं काहीतरी करायचं. मला माहीत नाही की मी आता याच्यापुढे नोकरी करेन का नाही, पण मी आता यूट्यूब कधी बंद करणार नाही. ॲटलिस्ट आठवड्यातून 2 का असेना व्लॉग पोस्ट करत जाईन. ज्यावेळी मी हे चॅनल सुरू केलं होतं ना, तेव्हा माझं नुकतंच लग्न झालं होतं, काही महिने झाले होते फक्त लग्नाला. पण त्यावेळी पण व्हिडिओ काढण्यासाठी मला माझ्या नवऱ्याने खूप सपोर्ट केला होता. आणि तसंच आत्ता गरज आहे मला तुमच्या सपोर्टची आणि तुम्ही तो कराल याची मला खात्री आहे. या गेल्या 4 वर्षात खूप काही गोष्टी बदलल्या, जवळची माणसं, माझं आयुष्य आणि लोकंसुद्धा. आणि याच अनुभवातून आता मी खूप काही शिकले आहे. तर आता हवे आहात तुम्ही आणि तुमचा सपोर्ट.